सोमवारी व इतर कोणत्याही उपवासादिवशी केस धुवावेत का? असे मानले जाते की सोमवारी केस धुतल्याने घरावर आर्थिक भार वाढतो, तसेच पैशाच्या संबंधित अडचणी निर्माण होऊन आर्थिक परिस्थिती खालावते. म्हणून सोमवारी स्त्रियांनी केस धुवू नये. यामुळे त्यांना कुंडली दोष निर्माण होऊ शकतो. तसेच ज्यांना लहान भाऊ आहे त्यांनी बुधवारी केस धुवू नये, कारण भाऊ कर्जबाजारी होतो असे मानले जाते. मग राहिला वार मंगळवार, शुक्रवार आणि रविवार. हे तिन्ही वार न्हाण्यासाठी योग्य मानले गेले आहेत. रविवारी सुट्टीचा दिवस म्हणून निवांत आंघोळ करत केस सावरून आंघोळ केली जाते आणि शुक्रवारी देवी लक्ष्मीचा वार असल्याने त्या दिवशी केस धुतल्याने स्वच्छतापूर्वक देवीची पूजा केल्यास देवी प्रसन्न होते. सोमवार, बुधवार, गुरुवार या दिवशी उपवास, सण, उत्सव असल्यास केस धुणे लाभदायी ठरते का? तर नाही, अजिबात नाही. शास्त्रात हे वार अमान्य ठरल्यामुळे निमित्त कोणतेही असले तरी ते दिवस निषिद्धच मानले जातात. जर मासिक पाळीचा शुद्धी म्हणून चौथा दिवस आला तर आपण केस धुवू शकतो. त्यासाठी शास्त्रात मान्यता आहे. जर नियम पाळले तर त्याचा लाभ त्या स्त्रीला व तिच्या कुटुंबियांना नक्कीच मिळतो. पण हे सगळे नियम स्त्रियांनाच का? तर स्त्री ही दोन्ही घराचा उद्धार करणारी असते, अर्थात सासर आणि माहेर. ती जेवढ्या आपुलकीने व्रत घरच्यासाठी करते वैकल्य तेवढंच प्रेम आपुलकीही तिला मिळतेच असे नाही सासरकडनं. तरी देखील ती आत्मीयतेने घर साधून ठेवते. ती प्रेमपूर्वक वागणुकीचे घर घरच्यांचे मत परिवर्तन करू शकते, अर्थात बदल घडविण्याची क्षमता तिच्यातच असते. म्हणून अनेक व्रत, नियम, उपवास स्त्रियांना सांगितले आहेत, कारण परिवर्तनाची सुरुवात त्या स्त्रीपासूनच असते. म्हणून आपल्याला श्रावण सोमवारापुरतंच याचं पालन करायचं नाही, तर बारा महिनेही या वारांचं पालन करायचं आहे. आणि प्रत्येकाच्या घरामध्ये वैभव, लक्ष्मी टिकून राहावी, सुख, समृद्धी, संतती, निरोग्यता टिकून राहावी यासाठी आपल्याला या नियमांचं पालन केलं तर खूप लाभ मिळतो.